जरांगेंच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. जरांगेंची प्रकृती दिवसेंदिवस खालावतीये. आज तर जरांगेंच्या नाकातून रक्तही येत होतं. नाकातून रक्त येणं हे गंभीर लक्षण आहे असं आरोग्य पथकातील डॉक्टर म्हणाले. जरांगेंच्या पत्नीनंही दोन तीन दिवसांपासून अन्न पाणी घेतलेलं नाही. अनेक ठिकाणी मराठा आंदोलकांनी बंद पुकारलाय तर निषेध आंदोलन देखील केलं जात आहे.
आमचे दादा तिथं उपाशी आणि आज सकाळपासून त्यांच्या नाकातून रक्तस्राव होतोय. पाटलांचं तिथं उपोषण सुरू आहे, आमच्या ताईचं इथं उपोषण सुरू आहे. आज तीन दिवस झालं त्यांनी पण काही खाल्लेलं नाहीये आणि ते ऐकतही नाहीयेत कोणाचं. आणि त्यांचं साहजिकच आहे, त्यांना तरी कसं खावंसं वाटेल. आपला जोडीदार तिथं बिना अन्न पाण्याचा असताना ते आपण खाऊ शकत नाहीयेत. आम्ही किती हे केलं तरी ते काय ऐकत नाही. पण याची लाज सरकारला वाटली पाहिजे की सरकारने यावर विचार घेतला पाहिजे. त्यांना याच्याशी काही घेणं देणं नाही. स्वतःच्या ह्याच्यावर मुंबईवर यायला लागलं त्यांनी एकदम म्हणजे हुशारीने तिकडून वापस पाठवले. एका दिवसात निर्णय घेऊ शकतात ते, आणि आत्ताच का नाही घेऊ शकत? याचा अर्थ असा आहे की जो माणूस बिना अन्न पाण्याचा आहे त्याच्याशिवाय त्यांना म्हणजे त्याची पर्वाच नाहीये सरकारला.
मराठा समाज बांधवाच्या वतीनं, धाराशिवच्या वतीनं आज जे मनोज जरांगे पाटलांना जे महाराष्ट्रात जे आज त्यांची परिस्थिती चालू आहे, जे सध्या त्यांच्या आज बघायला गेलं तर त्यांच्या सध्या आज सकाळी बघितलं त्यांच्या नाकातून सुद्धा रक्त आलेलं आहे. आज सकल मराठा समाज बांधवाच्या वतीनं आज धाराशिवमध्ये जे बंद पुकारलेलं आहे ते त्याच माध्यमातून पुकारलेलं आहे. आणि आज या सगळ्या न्यूजच्या माध्यमातून आणि सकल मराठा समाजाच्या माध्यमातून आज सरकारला सुद्धा आम्हाला सांगण्यात येत आहे की लवकरात लवकर या गोष्टीची अंमलबजावणी करावी, लवकरात लवकर हे आरक्षण व्यवस्थितरित्या जाहीर करावं, अन्यथा धाराशिवमधून तीव्र स्वरूपाचं आंदोलन येत्या काही दिवसात उपस्थित करण्यात येईल.
पतीच्या जीवाचं काही बरं वाईट झाल्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे सर्वस्वी जबाबदार राहतील असं म्हणत जरांगेंची पत्नी आणि मुलीनंही सरकारला इशारा दिलाय.
तुम्ही लवकरात लवकर अंमलबजावणी करा. पंधरा तारखे तारीख घेतलीत न त्यानंतर वीस घेतली, असं न करता तुम्ही आजच्या आज जर तोडगा काढला तर ते नक्कीच उपोषण मागे घेतील आणि उपचारही घेतील. पण या सरकारला माया येत नाही. मायाचं सरकारच नाही आहे, राक्षसाचं आहे, माणसंमारी. जर का त्यांना काही झालं ना, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस, मी ह्या तिघांनाच जबाबदार धरेन. जसे ते घरून चलत गेले तसे ते घरी चलतच आले पाहिजे. याची काळजी या सरकारने घेतली पाहिजे.
सरकार, तुम्ही लवकरात लवकर याची दखल घ्या, अन्यथा तुम्हाला खूप जड जाईल. क तुम्हाला आम्ही देव मानत होतो, आत्ता पण मानतो, पण आता नाही. इथून पुढे जर का तुम्ही दखल घेतली नाही, आज तुमची राज्य मंत्रिमंडळाची काय बैठक आहे, त्याच्यात मराठा आरक्षणाचं लवकरात लवकर तुम्ही तोडगा काढा, नाही तर अन्यथा तुम्हाला खूप जड जाईल.
तर जरांगेंचे कुटुंबीय आक्रमक होत असताना केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी जरांगेंच्या डोक्यावर परिणाम झालाय असं ट्विट करत आगीत तेल ओतलं. manoj jarange patil याच्या डोक्यावर परिणाम झाल्यामुळं तो आता काहीही बडबड करायला लागलाय. त्याला मी मराठ्यांचा नेता मानत नाही. देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही अशी बेताल बडबड त्यानं केली.
त्यानं आता मर्यादा ओलांडली आहे. माननीय पंतप्रधान जेव्हा महाराष्ट्रात येतील त्यावेळी जागेवरून हलून दाखव, तुझी असली मराठ्यांची ताकद दाखवून दिली जाईल. आपली अवकात ओळखावी आणि अंथरुणावर पडून राहून नाटकं करावीत. तर राजकारणाचा स्तर खालावत चाललाय असं म्हणत वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी नारायण राणे यांच्यावर टीका केली आहे.
राजकारणाचा स्तर हा पूर्णपणे खालावलेला आहे. एकमेकांबद्दल जो आदर पाहिजे तो आदर राहिलेला नाही आणि अशा या वक्तव्यातून पुन्हा ते अधोरेखित होत आहे. महाराष्ट्राच्या जनतेला आमचं आव्हान आहे की हे जे सत्ताधारी जे आहेत यांची अवस्था गढूळ पाण्यासारखी झालेली आहे. तेव्हा गढूळ पाणी हे काही पिण्यालायक नसतं, ते बदलावं लागतं, फेकून द्यावं लागतं. येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये लोक नवीन पाणी भरतील असं मी त्या ठिकाणी अपेक्षा बघा.
दिवसेंदिवस जरांगे पाटलांची तब्येत खालावतीये. ते ना अन्न घेतायत ना उपचार स्वीकारतायत. पुन्हा उपोषण सुरू केल्यापासून सरकारकडून देखील कोणीही जरांगेंच्या भेटीसाठी पोहोचलं नाही. मराठा समाज निषेध करतोय आणि आंदोलनाची हाकही दिली आहे आणि त्यामुळंच आता जरांगेंचं उपोषण काय वळण घेतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. मुंबईहून सीमा आढेसह bureau report, Lokmat dot com.